नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा इंटरेस्टिंग असा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला स्वीटी ते संध्याकाळी तुळशीजवळ छान अगरबत्ती, दिवा वगैरे लावते, तुळशीला नमस्कार करते आणि तेवढ्यात आता सीमा आली तिथे. बघूया काय करते आणि सीमा काय म्हणते ते. स्वीटी, मकरंद आला का गं घरी, असं सीमा विचारते. तर सी स्वीटी म्हणते, काही काम होतं का? तर मग लगेच सीमा म्हणते, काही काम असलं तरच विचारायचं का, चौकशी करायची का, असं म्हणून. तर स्वीटी म्हणते, नाही भाभी, वैसी कोई बात नाही आहे. मग त्याच्यानंतर सीमा म्हणते, बाय the way, सकाळसाठी सॉरी हां, मी उगाचच तुला बडबडले वगैरे असं म्हणते. तर स्वी स्वीटी म्हणते, भाभी मैं तो भूल भी गई, असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर प्रेक्षकांना बघूया आता सीमा पण लगेच काय करते, आरतीचं ताट घेते आणि चक्क तुळशीला दिवा वगैरे लावते, हळदी कुंकू वाहते आणि म्हणते, आज मार्केटमध्ये कोण भेटलं तुला, असं म्हणून विचारते बरं का, कुणाशी बोलत होतीस तू? मग स्वीटीला पण प्रश्न पडत होता. तोपर्यंत सीमा म्हणते की कॅबमधनं बघितलं मी तुला, कोण होती ती बाई, असं मुद्दामून म्हणते. तर लगेच इकडे स्वीटी म्हणते बाई, आणि मग तिला आठवतं की ती बाई ने कोण नव्हती आणि तो सुदीप होता ते. आणि मग ती म्हणते, ओ अच्छा, वो ओल्ड कलिग था सुदीप, असं म्हणून स्वीटी नाव सांगते लगेच. मग सीमा बाजूला विचारते आणि म्हणते, सुदीप, अच्छा तो सुदीप का, असं म्हणून विचारते बरं का, ज्याच्यामुळे मकरंद तुझ्यावरती भडकला होता तो वाला. तर मग त्याच्यानंतर स्वीटी, अगं काय तू कमाल आहे तुझी, अगं इतकं सगळं होऊन त्याला अजूनही भेटतेस तू, असं म्हणून सीमा विचारते बरं का. तर स्वीटी म्हणते, नाही भाभी, भेटले नव्हते मी त्याला, वो अचानक मेरे सामने आ गए थे इसलिए बात कर रही थी, असं म्हणून सांगते. आणि मग सीमा म्हणते, जरा जपून हां, असं सांगते बरं का तिला. आणि म्हणते, मकरंदचा स्वभाव कसा आहे माहिती आहे ना तुला? आणि मग स्वीटी म्हणते, नाही भाभी, मैं उसे खुद बता दूंगी तो उसे कोई प्रॉब्लेम नहीं होगी, असं म्हणून ते सीमा स्वीटी सांगते. आणि मग सीमा हसते त्याच्याकडे बघून असं वेगळंच स्वीटीकडे आणि म्हणते, तुला वाटतंय ना मग हरकत नाही, तसंच होईल, शेवटी तुझा नवरा आहे, तू त्याला चांगलं ओळखतेस, असं म्हणते बरं का सीमा मुद्दामून, हो की नाही? आणि अगदी किती गोडगोड बोलते बरं का. आणि दोघीजणी आता आतमध्ये जातात आणि आतमध्ये गेल्यानंतर सीमाची वेगळी मजा बघायला मिळणार आहे बरं का. तोपर्यंत सीमा इकडे म्हणते, प्रॉब्लेम तर होईलच, तुझ्या आधी जर का मी त्याला सांगितलं तर नक्की प्रॉब्लेम होईल, असं म्हणते आणि स्वतःशी तिथे खुनशी असते. तर प्रेक्षकांनो, मिताली आता इकडे सांगत असते की मी येते म्हणून. आणि मग तोपर्यंत सीमा आलेली आहे आणि सीमा आल्यावर म्हणते, अरे तुम्ही केव्हा आलात? आणि आई बघा समीरकडे बघते. तर मिताली म्हणते, अगं बराच वेळ झाला, इनफॅक्ट आता आम्ही निघतोय, असं मिताली सांगते. मग सीमा लगेच म्हणते, हो का, अगं म्हणजे म्हणजे थांबा की थोडा वेळ. आणि मग मिताली म्हणते, नाही आता नको, कसं आहे पण डोंट वरी वहिनी, आता आपण रोज भेटणार आहे, आपली रोज भेट होईल, असं म्हटल्यावर ना त्याचा प्रश्न पडतोय समीरला की कशी रिॲक्ट करणार आहे सीमा वगैरे. आणि सीमा पण लगेच असे म्हणजे असं विचारते. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात की अगं तुला सांगायचंच होतं की तोपर्यंत मिताली म्हणते एकदम, अगं सीमा वहिनी आम्ही उद्यापासून इथेच येतोय राहायला असं म्हणून सांगते बरं का आता. आणि मग समीर बघा कसा बघतोय आता, सीमा म्हणजे फटाके फोडणार तर सीमा कशी करते बघा, काय असं एवढंच म्हणते एकदम. आणि आता प्रत्येकजण विचार करतो की सीमाची रिॲक्शन का असेल, तर सीमा विचारते का म्हणून, तर मिताली म्हणते अगो आमची बिल्डिंग ना रिडेव्हलपमेंटला जाते, सगळं इतकं अचानक झालं ना की बिल्डर एकदम म्हणाला की एका महिन्यात फ्लॅट रिकामा करा. आता बिल्डिंग रिडेव्हलपमेंट होईपर्यंत टेम्पररी जागा शोधायला हवी ना. आणि म्हणजे कसं झालं, बिल्डिंग रिडेव्हलप झाल्यानंतर मोठा फ्लॅट मिळणार आहे आम्हाला, पण दीड वर्षानंतर मिळणार आहे, तोपर्यंत तरी दुसरी जागा शोधायला नको का? अगं ॲक्च्युली ना मी आज घरी आले होते, हो ना स्वीटी असं म्हणून विचारते बरं का मुद्दामून आता मिताली. आणि मग आता बघा प्रेक्षकांनो, मितालीच्या प्रत्येक बोलण्यावर सीमा तोंड वाकडं करते. मिताली म्हणते सकाळपासून घर शोधते मी, बाबा पण होते ना माझ्यासोबत, विचार स्वीटीला, पण एकापेक्षा एक बेकार घर गं. मग शेवटी बाबाच म्हणाले, आणि म्हणजे म्हणजे कसं आहे, बाबांना श सुचवलं की आपलं स्वतःचं घर असताना कशाला उगाच दुसरीकडे राहायचं, इथेच राहायला ये असं म्हणून सांगितले बाबांनी, असं म्हणून मिताली सांगते बघा. आणि आता सीमा बघा कशी बघते आणि मिताली मुद्दाम विचारते करेक्ट ना वहिनी. आता आईना वगैरे प्रश्न पडला आहे परत एकदा की आता सीमा काय बोलणार, सीमा कशी रिॲक्ट करणार. सीमा विचारते फक्त की म्हणजे आता तुम्ही इथे असं म्हणून. आणि मग तिच्या मनात काय येतं देव जाणे. ती मनातल्या मनात काय म्हणते बघा प्रेक्षकांनो की थांब सीमा, तू का तुझं तोंड उघडून वाईटपणा घेतेस, थोडा वेळ शांत राहा, तुझी तोप झाडाला तुझ्याकडे एक खांदा आहे, विसरलीस का तू असं म्हणते बरं का. मकरंद येतच असेल तो आल्यावर बघूया, तो मुळीच काही गप्प बसणार नाहीये, सो तू शांत राहा असं सीमा स्वतःलाच बजावते. आणि त्या स्वतःला समजवण्यामुळे सीमा काय रिॲक्ट करते बघा, अगं म्हणजे तू इथेच राहणार आहेस, किती मजा येईल असं म्हणते बरं का. आणि तिनं किती मजा येईल असं म्हटल्यानंतर welcome home Mitali वगैरे असं म्हणते. आणि बघा आई असं एकदम आई आणि सी समीर दोघं जण शॉक होऊन बघतायत. सीमा पण म्हणते बाबांचं अगदी बरोबर आहे, अगं हे घरसुद्धा तुझंच आहे वगैरे असं सीमा बोलते, चक्क सीमा. आणि मग लगेच मिताली म्हणते बघ तू उगाच ऑकवर्ड होतोय असं अनिकेतला म्हणते. आणि मग अगं मी तू तसं नाही पण असं अचानक इथे, मग लगेच सीमा म्हणते अनिकेत राव अहो कशाला एवढं ऑकवर्ड फील करून घेताय, एवढं मोठं घर आहे आपलं असं म्हणते सीमा. आणि म्हणते तसंही थोड्याच दिवसांचा प्रश्न आहे. आणि मग त्याच्यानंतर आता अनिकेत काय म्हणतो, अहो पण दीड वर्ष म्हणजे खूप होते, किंवा काम रखडलं तर दोन वर्षसुद्धा लागू शकतात ना. तर त्याच्यानंतर मिताली एकदम त्याला म्हणते कधीतरी शुभ बोल, कसं आहे ना वहिनी. मग सीमा म्हणते अहो असू दे, झाली दोन वर्ष, मग कुठे बिघडलं वगैरे असं बोलते बरं का. आणि आता समीर आईच्या कानात म्हणतो सूर्य काय पूर्वेकडे मावळला आहे का गं असं म्हणून. आणि मग आई पण हसतात. मग लगेच सीमा म्हणते अनिकेत राव you R welcome असं म्हणते, आता आपलं घर म्हणजे वन बिग जॉईंट फॅमिली होणार आहे असं म्हणते. आणि मग सीमा म्हणते आलेच आम्ही आवरून. आणि आई आणि समीर सीमाचं हे बदललेलं रूप दोघेजणी बघत बसतात, त्यांना हसायलाच येतं आहे. सीमा म्हणते आलेच आम्ही ते हा. लगेच मग मिताली म्हणते बाय असं म्हणून. आणि आता स्वीटी पण लगेच मितालीला येऊन सांगते you both are always welcome असं म्हणून. तर लगेच मिताली पण म्हणते thank you Sweety असं म्हणून चाललंय. अनिकेत ऑकवर्ड होऊन हसतोय खरं. आणि मग आता आई येतो सांभाळून जा वगैरे असं होतं, दोघं जणं बाहेर तरी पडतात. आणि ती दोघं गेल्यानंतर समीर आईला म्हणतो की मला वाटतं की घरात हजाराची माळ वाजेल पण साधा लंगवी फटाका पण नाही फुटला. पण आई पण म्हणतात हो खरंच रे, सीमाने खूप समजुतीने घेतलं, अशी आहे ती समजूतदार ती असं म्हणून आई आणि कौतुक करतात. आणि मग त्याच्यानंतर समीर म्हणतो मला हे कळत नाही आहे, हा तुझा गैरसमज आहे की आशावाद आहे असं म्हणून विचारतो सीमाला समजूतदार म्हटल्यानंतर. मग आई हसून म्हणतात समीर, असं दोघं छान हसतात. बघूया आता मिताली काय काय करते घरात आल्यानंतर आणि नेमकं काय काय घडणार आहे ते. तर इकडे आता मितालीला अनिकेत म्हणतो थांब मिताली मला थोडं बोलायचं आहे तुझ्याशी. तर मिताली म्हणते काय आता? तर अनिकेत म्हणतो की मला असं वाटतंय की पुन्हा एकदा आपण नीट विचार करायला हवा. तर लगेच मिताली म्हणते आता काय गरज आहे, मी म्हटलं ना तुला की बाबांनी स्वतः खूप आग्रह केला आहे आणि तूही त्यांच्या तोंडून ऐकलंस ना. तर अनिकेत म्हणतो की हो, तर ते म्हणताय, ते आग्रह करताय, हा त्यांचा मोठेपण आहे, पण तरीसुद्धा आपण म्हणजे म्हणून की आपण त्या गोष्टीचा गैरफायदा घ्यायचा का असं म्हणून विचारतो अनिकेत. आणि मग मिताली म्हणते गैरफायदा, you are too much हा अनिकेत, अरे ते माझंही घर आहे, समीर दादा आणि मकरंद एवढाच माझाही हक्क आहे त्या घरावर असं आणि मिताली सांगते आणि म्हणते आणि मी नेहमी नेहमी पाहते ना आपण दुसरीकडे राहतो म्हणून मला कशातही धरत नाही ते. तर अनिकेत म्हणतो काहीही बोलू नकोस ना मिताली तू, प्रत्येक वेळेला ते आपल्याला केवढं कौतुकाने बोलवतात. मग मिताली म्हणते हो तुला कौतुकाने बोलवतात, तू जावई आहेस म्हणून त्यांचा असं म्हणून मिताली म्हणते. आणि म्हणते अरे आणि मी काय म्हणते हे बघ, आपण ती डिरेक्टली पैसे मागत नाही आहोत ना आपण त्यांच्याकडे, थोडे दिवस आपण घरी राहिलो तर काय हरकत आहे. तर अनिकेत म्हणतो तिला अगं पण तो बिल्डर आपल्याला रेंटचे पैसे देणार आहे मग कशाला. तर लगेच मिताली म्हणते तेच तर, ते पैसे आपल्याला डिरेक्ट सेव्ह करता येतील, इथे थोडीच आपल्याला रेंट द्यावं लागणार आहे. तू गप रे, तुला अजिबात बिझनेस सेन्स नाही असं मिताली म्हणते. आणि म्हणते मी जे काही करते ना ते विचार करून करते बरं का असं म्हणून सांगते. तर लगेच अनिकेत हं असं म्हणतो करत असशील तू, पण हे बघ मला हे पटत नाही आहे. मिताली परत त्याला म्हणते पटायचं काय आहे त्यात, तू फक्त माझ्यासोबत राहायला ये म्हणजे झालं. तर अनिकेत म्हणतो तुला राहायचं असेल तर तू राहायला ये इथे, मी नाही येणार असं म्हणतो, निघत असतो. तोपर्यंत अनिकेत असं म्हटल्यानंतर मिताली म्हणते काय, तू जर माझ्यासोबत नाही राहायला आलास तर आई शंभर कारणं देईल मला तिथे न न राहू द्यायची असं म्हणून सांगते. आणि म्हणते अरे हे बघ माझ्यासोबत राहून तर बघ ना तू तिथे, प्लीज माझ्यासाठी असं म्हणून इमोशनल करते बरं का. आणि मग अनिकेत म्हणते म्हणतो की मला हे असं फुकट बिना रेंट न देता म्हणजे रेंट न देता राहणं मला पटत नाही आहे. तर मग त्याच्यानंतर मितालीच्या डोक्यात काहीतरी येतं आणि ती म्हणते तू म्हणतोयस तेही बरोबरच आहे असं म्हणते चक्क मिताली. आणि मग पुढे काय म्हणते बघा प्रेक्षकांनो, ती म्हणते की आपण एक असं केलं तर म्हणजे मी काय म्हणते ते बघा, आपण असं करूया की बिल्डर जे आपल्याला रेंटचे पैसे देणार आहे ना ते पैसे आपण आईबाबांना देऊया रेंट म्हणून, म्हणजे त्यांना सपोर्ट पण होईल आणि तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, मग तर चालेल का तुला. तर आता असं म्हटल्यानंतर अनिकेत म्हणतो की तसं होणार असेल तर ठीक आहे, चालू शकेल ते मला असं म्हणून.
पण ते आपल्याकडून रेंटचे पैसे घेतील का? तर लगेच मिताली म्हणते ते मी बघीन रे, पण तू फक्त काय अजून नवीन काय कारण शोधून काढू नकोस, डील असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर अनिकेतसुद्धा डील असं म्हणतो आणि मग मिताली खुश होते. अनिकेत गाडीत जाऊन बसतो आणि आता बघूया मिताली परत काय म्हणते. चला पटला एकदाचा बाबा हा, आता रेंट मिळेल तेव्हा बघूया काय करायचं ते, म्हणजे ते आईबाबांना द्यायचं की नाही हे सुद्धा इथं धडीचं नाही आहे. चल येतेच ना असं म्हणून आतनं अनिकेतनं आवाज दिल्यानंतर मिताली निघून जाते. आता इकडे आईंचं काय चाललं आहे तर आई ना इकडे येत आहेत हळूसोपर्यंत शमिका फोन बघत असते. आई शमिकाला हाक मारतात, शमिका लगेच सॉरी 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 म्हणते. आणि मग आई म्हणतात अगं काय झालं, तर मला वाटलं की तू अभ्यास सोडून फोन बघतेस की तू म्हणून मला रागवणार आहे बघ, पण मी फोनवर अभ्यासच करत होते असं लगेच शमिका सांगते इकडे. आणि मग आई खुश होतात आणि मग स लगेच उद्या आमची टेस्ट आहे ना असं शमिका म्हणते. तर आई म्हणतात अरे बापरे आता फोनवरती अभ्याससुद्धा सुरू झाला की काय. आणि मग ते शमिका मला शिकवशील ना काही इंटरनेट वगैरे काय ते आई बघायचं ते असं आई म्हणतात. आणि मग त्याच्यात शमिका म्हणते तुला इंटरनेट बघायचं आहे, चल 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 बस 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 मी तुला सांगते, मला सांग तुला काय शिकायचं आहे. आईपेक्षा ना शमिकाच एक्स एक्साइटमेंटमध्ये जास्तच आहे बरं का, आई फोन शिकणार म्हटल्यानंतर. मग आता शमिका म्हणते मला सांग तुला काय करायचं आहे, तुला सोशल मीडियावरती अकाउंट वगैरे काढायचं आहे का, तुला कसली तरी इन्फो हवी आहे का, की तुला रील्स बनवायचे आहेत, म्हणजे टेल मी मावशी. मग त्याच्यात आई म्हणतात ए ते काही मला माहिती नाही, पण असं मला म्हणतात की तुम्हाला पैसे वगैरे कमवायचे आहेत की तर तुम्हाला हे सगळं माहिती करून घ्यायला हवं. तर लगेच इकडे ना शमिका या म्हणते एकदम करेक्ट आहे. तर लगेच आता आई पुढे म्हणतात अगं म्हणजे माझी मैत्रीण आहे ना सुमन, तिची बहीण काहीतरी ना ती विम्याची वगैरे कामं करते आणि आता सगळं म्हणे ती इंटरनेटवरच करते, त्याच्यावरतीच सगळ्यांशी बोलते, म्हणजे घर बसल्या काय काय करता येतं नाही. तर लगेच शमिका म्हणते अगं तुला पण खूप काही करता येतील, मी तर म्हणते ना तू तुझ्या रेसिपीचा एक व्लॉग टाक, नाही तर एक ॲटलिस्ट स्टेटस तरी पोस्ट करत जा गं तू असं म्हणून. मग त्याच्यानंतर आई म्हणतात अगं बाई मला कळेल अशा भाषेत बोल काहीतरी. तर शमिका म्हणते डोंट वरी मी तुला सगळं शिकवेन असं सांगते, पण हां त्याच्या बदल्यात तुला मला काहीतरी द्यावं लागेल. मग त्याच्यात आई म्हणतात गुरुदक्षिणा का, तर शमिका हो म्हणते गुरुदक्षिणा म्हणून ना मला तुझ्या हातचा ना मँगोचा शिरा हवा आहे. तर आई म्हणतात आता बरं बाई तुला गुरुदक्षिणा वगैरे जड शब्द बोलता येतात, मँगोचा शिरा देऊ तुला, पण आधी गुरुकडून काहीतरी शिकायला तरी ती मिळू दे वगैरे असं म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर शमिका सांगते हे बघ आता जर तुला इंटरनेट शिकायचं असेल ना तर सगळ्यात तुला काहीतरी काय हवं आहे ते सगळं सर्च करायचं. आता आपण ह्याच्यावरती जाऊ, हे असतं कीपॅड, इथे टाईप करायचं आणि इथे सर्च असं साईडला बटन असतं, इथे दाबायचं म्हणजे ते सर्च होतं. आणि हे बघ आता हे एवढे सगळे ऑप्शन मिळतात आपल्याला, असं सगळं चाललं आपण काय बरं सर्च करूया असं शमिका विचारते. म्हणते मँगोचा शिरा म्हणजे आंब्याचा शिराच टाकते तिथे आणि मग त्याच्यात इथं इथं टाईप करायचं, आता इथे सर्च करायचं असं आता सांगते शमिका. आणि मग आई लक्ष देऊन ऐकतात आणि मग जे काही आंब्याचे शिऱ्याचे लगेच वेबवर डिझाईन येतात. मग आई म्हणतात अगं किती जणींनी केलेत आंब्याचे शिरा, बाप रे असं म्हणते आता आई.
एवढे नाही म्हणजे त्याच्यानंतर. आणि मग स्वीटीना या दोघींना बघते प्रेमाने की आईंना बघते की आई कसं छान असं शिकून घेत आहेत वगैरे. आता बघूया पुढे आई काय करणार हे शिकून ते. तर आता बघा सीमाची कशी मज्जा होणार आहे ते. मकरंद इकडे ना बाहेर फिरत असतो तर सीमा येते तेवढ्या तर म्हणते अरे वा, रात्रीची शांतता एन्जॉय करतोयस वाटतं, कर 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 आत्ताच करून घे, उद्यापासून ती मिळेल असं मला वाटत नाही असं सीमा म्हणते. मग लगेच मकरंद म्हणतो का काय झालं? तर मकरंदना असं विचारल्यानंतर सीमा म्हणते तुला न्यूज मिळाली नाही का? अरे मिताली आणि अनिकेत आपल्याकडे शिफ्ट होत आहे. तर लगेच मकरंद म्हणतो काय इथे? एक एक मिनिट एक मिनिट, you मीन ते इथे आपल्याकडे आपल्याकडे राहायला होत आहेत, आपल्याकडे शिफ्ट होत आहेत, कशाला? तर सीमा म्हणते की त्यांची बिल्डिंग रिडेव्हलपमेंटला गेली आहे म्हणे आणि असं म्हणून आत्ता दीड वर्ष लागतील असं म्हणतायत, पण बा प्रत्यक्षात किती दिवस लागतात किंवा किती दिवस इथे मुक्काम ठोकणार आहेत देव जाणे. तर मकरंद म्हणतो अरे पण रिडेव्हलपमेंटच्या वेळी बिल्डर्स देतात ना रेंटचे पैसे किंवा एखादी टेम्पररी राहायला जागा. तर सीमा म्हणते तेच तर ना, त्यासाठी इथे शिफ्ट व्हायची काय गरज आहे? पण बाबा म्हणाले की, तर लगेच मकरंद म्हणतो बाबा त्यांची बाबांचं डोकं तरी आहे का टाळ्यावर सध्या असं विचारतो बरं का सीमाला. म्हणतो ते काय नाही, ही मिताली आहे ना एक नंबरची डॅम्बिस आहे, सतत पिना मारत असणार बाबांना ती. तर सीमा धावत धावत येते आणि म्हणते काय माहिती मी तरी काय करणार आहे, शेवटी मी या घरची सून आहे ना, आणि कसं आहे मी बोलण्यापेक्षा तू बोललास ना तर घरातले जरा सिरियसली घेतील आणि मग स बोलशील तू असं विचारते सीमा मकरंदला. आणि मग म्हणते I mean कसं आहे मितालीला दीड वर्ष सहन करायचं म्हणजे you know ना असं म्हणते बरं का समीर सीमा पुढे मकरंदला. तर मकरंद एकदम म्हणतो सोड ना, मला तरी कुठे राहायचं इथे दीड वर्ष. आणि सीमाचा चेहरा बघा कसा झाला आहे. तसे मकरंद म्हणतो एकदा का माझं जॉबचं सगळं सेट झालं ना की मी म्हणजे परदेशात जाणार आहे, मी कुठे इथे राहणार आहे. तर लगेच सीमा म्हणत असेल तरी पण, तर लगेच मकरंद म्हणतो नाही मला या घरातल्या भानगडीत ना पडायचंच नाही, तुम्ही सगळे मिळून करा ना मी तुझी कंपनी असं म्हणतो बरं का वरती. आणि म्हणतो मला म्हणजे मला ह्याचा पार्ट बनवूच नका असं म्हणून सांगतोय तो. आणि आता निघून जातो आतमध्ये. आणि प्रेक्षकांना सीमाचं तोंड बघा कसं झालंय. मकरंदच्या जीवावर थांबली होती बिचारी, पण बघा तोंड कसं झालंय. मकरंद तर काहीच रिॲक्ट केलं नाही. आता बघा पुढे काय घडणार आहे ते. आई इकडे फोन बघत बसले आहेत, तर आता मकरंद तिकडनं आत जात असतो आणि तो एकदम थांबतो बरं का आईला फोनवर म्हणजे फोन यूज करताना बघून. आणि मग तो म्हणतो अरे वा, आता आईशी स्वतःहून बोलायला आला. आणि म्हणतो एकदम दृश्यच बदललं आहे आपल्या घरातलं, म्हणजे आता शमिका सोडून आई गेम खेळायला लागली की काय असा टोमणा मारतोय तो. म्हणतो ही असली व्यसनं लावून घेऊ नकोस असं म्हणते, उद्या जाऊन तुलाच बाहेर पडेल असं मकरंद म्हणतो. आणि मग लगेच आई म्हणते का फक्त व्यसनं फक्त तूच करायचीस का असं म्हणून. मग ते मकरंद आठवतं की ते दारू पिऊन घरी आलेलं असतं वगैरे. आणि मग मकरंद पुढे म्हणतो की हे बघ उदा उगाच वाकड्यात शिरू नकोस, तुझ्या भल्यासाठी सांगतोय मी. तर लगेच आई म्हणतात चांगल्यासाठी सांगतोयस का, हो का, बरं thank you.
पण चुकतोयस तू, फोनचे इतरही उपयोग असतात. मग लगेच मकरंद म्हणतो अच्छा मग आता काय उपयोग करणार आहात आपण फोनचा असं विचारतो बरं का, कसं बोलतोय बघा मकरंद आईशी. तर लगेच आई म्हणते शमिका मला इंटरनेट शिकवते. मकरंद म्हणतो अरे वा चांगला आहे, शिकून घे शिकून घे, म्हणजे तुला कळेल जग कुठे चाललंय हे कळेल तुला. आणि मग कसं आहे, नाहीतर काही जणांनाच आपलं घर म्हणजे जग वाटतं, काही सगळ्यांना इथे असं म्हणतो. तो टोमणा मारतो आणि निघून जात असतो. तोपर्यंत आई म्हणतात मकरंद एक मिनिट थांब जरा. आणि मग मकरंद थांबल्यानंतर असं वेगळाच लुक आहे. आणि आई काय करतात बघा प्रेक्षकांना, त्याला कळत नाही आहे मकरंदला आईंचं काय चाललंय ते. आई एक काय करतात, आपल्या पर्समधनं ना एक लिफाफा आणतात, म्हणजे एक पावती आणतात आणि ती मकरंदच्या हातात दाखवतात आणि ती कसली पावती आहे ते पण सांगतात. कशाला आईने ह्याला सांगितलं देव जाणे, सांगायला नको पाहिजे होतं असं मला वाटतं, तुम्हाला काय वाटतं ते सांगा. आई म्हणतात मकरंदला हे घे हे बघ जरा. तर मकरंद विचारतो काय आहे, तर आई म्हणतात एक लाख रुपये भरलेल्याची रिसीट आहे ही असं म्हणून सांगतात. आणि मग मकरंद कसले एक लाख रुपये असं म्हणतो, रिसीट बघतो. तर आई म्हणतात नारडा बिल्डरला दिलेल्या पैशांची रिसीट आहे ती, बोरथळच्या घराच्या किमतीतले एक लाख रुपये असं म्हटल्यानंतर मकरंद शॉक होऊन बघतो. आणि मग आई पुढे म्हणतात नारडा बिल्डरला त्याचे सगळे पैसे देऊन आम्ही ते घर विकत घेणार आहोत, बघ असू असं सांगतात तिकडे. आणि मकरंद म्हणतो काय, असं त्याला शॉक बसतो. आणि कसं करणार आहात तुम्ही असं विचारतो तो, कुठून आणणार आहात पैसे तुम्ही, काय तुम्हाला लॉटरी बिटरी लागणार आहे की काय? तर मकरंद असं म्हटल्यानंतर आई म्हणतात तू आम्हाला कमी लेखू नकोस हा तू मकरंद. तर लगेच मकरंद म्हणतो आई तू वेडी आहेस, तुला असं वाटतंय की तो नारडा बिल्डर तुझ्या म्हणण्याला भीक घालणार आहे? तर आई म्हणतात जगात प्रामाणिकपणे प्रयत्न केला ना तर काही अशक्य नसतं मकरंद, आमचं बोरथळचं घर परत मिळवण्याच्या दिशेने हे पहिलं पाऊल उचललं आहे, एवढंच तुला सांगायचं होतं. आणि प्रेक्षकांनो आता आईंचं वाक्य बघा, आमचं बोरथळचं घर. तर मकरंद विचारतो आमचं बोरथळचं घर म्हणजे? तर आई परत म्हणतात आमचं बोरथळचं घर जे तुला घर कधी आपलं वाटलंच नाही. तर प्रेक्षकांनो सीमा इकडे आपल्या आईशी बोलत असते, ती म्हणते की खरं तर असं कधी होत नाही, पण माझं ना जजमेंटच चुकले. तर आई म्हणतात म्हणजे? तर लगेच सीमा म्हणते मला काय असं वाटलं मकरंदची वात पेटवली की तो असा फोड फटाका फोडेल किंवा भडकेल, पण कसलं काय तो फुसका बाहेर निघाला. तर आई म्हणतात अगं तू काय बोलतेस ना मला काही समजत नाही. तर आई सीमा म्हणते अगं एरवी घरात एक जरी एक्स्ट्रा माणूस आला ना तरी तो वैतागतो, पण यावेळेला काय झालंय माहिती नाही, आज त्याला काय झालंय कोण जाणे. तर त्याच्यानंतर आई म्हणते ते सीमाची अगं काय करतेस, बहीण आहे त्याची ती. तर लगेच सीमा म्हणते नाही नाही त्याचा काहीतरी वेगळा प्लॅन दिसते, तुला माहिती आहे का आई? तर लगेच सीमा म्हणते आता काय, सीमाची आई म्हणते. मग सीमाची म्हणते अगं तू असं काय, तू तरी माझं ऐकून घे ना, अगं ती मितालीचं उठून रोज तोंड उठून बघावं लागणार, त्या डोक्याला नुसता ताप आहे बघ. तर मी सीमाची आई म्हणते ऐक ना माझी ना झोपेची वेळ टळून गेले. तर सीमा म्हणते अगं आई माझी झोप उडाली आहे इथे. तर सीमाची आई परत म्हणते अगं काय सारखं सारखं रडगाणं ऐकवत असतेस तू सीमा, मी काय म्हणते ते आधी ऐकून घे, मला उद्या योगा क्लास आहे सकाळी, मला आत्ता झोपायचं आहे आणि तुझे ते डोमेस्टिक प्रॉब्लेम्स ऐकायला मला आत्ता अजिबात वेळ नाही आहे, कळलं, गुड नाईट असं म्हणून आता आईनं फोन ठेवला आहे. तर सीमा म्हणते आई अगं अशी काय तू, सीमाचं कोणीच ऐकून घेत नाही आहे. कसा झाला पचका सीमाचा बघा.
तर मकरंद पुढे आईला म्हणतोय की म्हणजे म्हणजे तू मला असं सांगतीयस की एका वर्षात साठ लाख रुपये जमा करून तू त्यांना देणार आणि ते बोरथळचं घर ते तुला पुन्हा विकणार. आई तू बरी आहेस ना असं म्हणतो. मग आई म्हणतात त्यांनी शब्द दिलाय तसा मला आणि मी त्यांना. आणि मकरंद विचारतो आणि एका वर्षात जर असं घडलं नाही तर, साठ लाख रुपये जमा नाही झाले तर असं विचारतो. मग आई सांगतात, म्हणजे आईना आठवतं की एका वर्षाच्या आत तुमच्याकडून बोरथळचं घर आम्ही नाही सोडवलं तर हे मुंबईचं घर पण तुमचं, असं जे असं सांगितलेलं असं ते आठवतं. पण आई सावरून म्हणतात की बोरथळचं घर ते पाडून टाकतील जर असं नाही झालं तर असं. आणि मग त्याच्यानंतर मकरंद लगेच त्यांच्याकडे बघत राहतो आईकडे आणि मकरंद म्हणतो की म्हणजे तो नारडा बिल्डरसुद्धा मूर्खच म्हणायचा. अगं आई त्याचं जा पण जातं त्याचं जाऊ दे, अगं तुला तरी कळतं ना, तू हुशार आहेस ना की नाही, काय हे सगळं सगळं अशक्य आहे. तर लगेच आई म्हणतात का काय अशक्य आहे? तर मकरंद म्हणतो हे जे कमिट करून बसले त्या नारडा बिल्डरला ते अशक्य आहे. तुला साठ लाख रुपये म्हणजे काय खाऊ वाटतो का आता असं विचारतोय मकरंद आईला. आणि कोण आणि कसे कमवणार आहेत पैसे, दादा कमवणार आहे ज्याच्याकडे अजून नवी नोकरीचा पत्ता नाही असं म्हणतो का बाबा, की बाबा रिटायर होऊन घरी बसलेत का तू, कोण कमवणार आहे का आपली छोटी शमू कोण कमवणार आहे साठ लाख रुपये? अगं आई वया ब वय बघा तुमची आणि त्याप्रमाणे वागा, सोडा आता हट्टीपणा, आयुष्यात थोडा आता प्रॅक्टिकल विचार करा. तर लगेच आई म्हणतात तो प्रॅक्टिकल विचार करायला जमलं नाही म्हणून आमच्या सख्ख्या मुलाने आम्हाला फसवलं. तर लगेच मकरंद म्हणतो हे बघ तू हा विषय, तर लगेच आई म्हणतात हे बघ मकरंद मी तुला वचन दिलं होतं की यापुढे हा विषय तुझ्यासमोर बोलणार नाही म्हणून, पण मला फक्त हे तुला एवढं सांगायचं होतं की साठ लाख रुपयातले एक लाख रुपये देऊन झालेले आहेत आणि आता फक्त एकोणसाठ लाख रुपये शिल्लक आहेत असं म्हणून आई सांगतात. आणि मग मकरंद त्याच्याकडे असं बघत बसतो आणि हसतोय खुनशी. आणि आता बघू पुढे काय घडणार आहे ते. मकरंद नाहीच असं म्हणतो बरं का फक्त, आणि म्हणतो मग आता काय अपेक्षा आहे, मी काय म्हणू तुला असं विचारतो. मी बेस्ट लक एवढंच म्हणतो तुला, ऑल the best असं म्हणतो आणि तो निघून जात असतो. तोपर्यंत आता फोनवर मेसेजेस असतात बरं का, जे त्याचे त्याला भडकवण्यासाठी इथे आलेले आहेत आणि ते फोटो बघून त्याचा चेहरा लगेच तिथं बदलतो. आईने तेवढ्यावरच ओळखलं आहे, त्या लगेच ओळखतात मकरंद काय रे काय झालं असं विचारतात. तर मकरंद काय का काही नाही असं म्हणतो आणि मग आतमध्ये निघून जातो तिकडनं. प्रेक्षकांनो काय होणार हे फोटो बघून, नवीन नाटक काय घडणार आहे, तुम्हाला काय वाटतं ते बघत राहूया. आता तो तरी निघून गेलाय पण आई आपल्याच विचारात आहेत की काहीतरी झालं एवढं मात्र नक्की आईंना कळलंय. तर उद्याच्या भागात प्रेक्षकांनो आपल्याला बघायला मिळणार आहे की मकरंद तिकडे स्वीटीला ना सीमारेषा आखून देतोय आणि म्हणतोय की सात दिवसात तू या सीमारेषेच्या बाहेर पडायचं नाही, पुढचे सात दिवस तू या घराबाहेर पाऊल ठेवायचं नाहीस, ही तुझी लक्ष्मण रेषा आहे. तर इकडे समीर सांगत असतो आईला की आपल्याला बोरथळचं घर मिळालं तर सगळं तुझं श्रेय आहे असं वगैरे, आणि तो म्हणजे आईला सपोर्ट करत असतो. तर इकडे प्रेक्षकांनो स्वीटी आणि सीमा दोघीजणी बोलत असतात. तर स्वीटी म्हणते ये सब आप ही का तो किया धरा आहे असं म्हणून, म्हणजे स्वीटीला कळलंय की ते फोटोज किंवा सुदीप भेटलाय हे कसं कळलं स मकरंदला ते. तर इकडे सीमा मितालीचं नवीनच नाटक चाललंय. मिताली म्हणते की असं काय आई, आम्ही दोघी इथं राहायला येणार तर कुठे झोपणार हा विचार तुम्ही केला नाही का, असं सगळं आहे. उद्याच्या भागात बघूया काय होतं.